हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण श्रीलंकेतल्याच एका अगदी वेगळ्या मंदिराबद्दल चर्चा करूया. श्रीलंका हे बौद्ध राष्ट्र आहे आणि बौद्ध राष्ट्र म्हटल्यावर बुद्धाशी संबंधित सर्वच गोष्टी त्या ठिकाणी आहेत. पण सोबतच ज्या स्थानिक धारणा आहेत आणि प्रामुख्याने काही प्रथा आणि परंपरा या विषयी सुद्धा आपण माहिती यापूर्वी पाहिलेली आहे. पण आता नागमाता मंदिर जे मी श्रीलंकेतलं पाहिलं ते मला थोडंसं वेगळं वाटलं. तिथल्या प्रथा परंपरा आणि त्याबद्दलच्या दंतकथा किंवा मिथक याचा थोडक्यात आढावा या ठिकाणी घेऊ. तर कलानिया नावाचा एक परिसर आहे श्रीलंकेमध्ये आणि या परिसरात नाग राजांची राज्य होती किंवा त्यांचा प्रभाव होता, नाग संप्रदाय त्या ठिकाणी होता. आता नाग संप्रदाय म्हणजे काय, तर नाग हे ज्यांचं कुलचिन्ह आहे आणि कुलचिन्ह हे कुलदैवत सुद्धा होतं, आपण यापूर्वी पाहिलं आहे. आणि ते काही कुळापुरतं सीमित राहत नाही, तर अख्ख्या परिसराचं ते दैवत सुद्धा होतं, आराध्य दैवत होतं. तर अशा तऱ्हेने त्या परिसरामध्ये नाग विषयक ज्या कथा आहेत आणि विशेषतः मिथक आहेत त्यांचा थोडासा आपण परिचय करून घेऊया. तर आम्ही ज्या कलानियाला गेलो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं, जे गाईड होते त्याचं नाव तर नलिन नालक्क, हे सिंहली नाव आहे आणि तो सिंहली माणूस होता आणि बौद्ध होता प्रामुख्याने. पण त्याने आवर्जून सांगितलं की आपण ज्या भागात आता जात आहोत तो भाग नागांचा प्रभाव असलेला असा भाग आहे. तर तिथे बहुतांश ठिकाणी नाग शिल्प होती आणि जसं क्षेत्रपाल नाग म्हणून आपण यापूर्वी माहिती पाहिली होती, तर एक नाग मंदिर प्रामुख्याने पाहायला मिळालं, ते कद्रू. कद्रू हा शब्द आता अलीकडे आपल्या मराठी भाषेमध्ये किंवा हिंदी भाषेमध्येही कंजूष या अर्थाचा आहे, म्हणजे तो नकारात्मक अर्थ आहे. पण हिंदीमध्ये कदर हा एक शब्द आहे, तो कदाचित कद्रूपासून आला असावा. कदर करणारी म्हणजे काळजी घेणारी, देखभाल करणारी या अर्थाचा तो शब्द असावा हिंदीत आलेला. मूळ संस्कृतमध्ये तो शब्द जो आलेला आहे त्याचा काय अर्थ आहे आपल्याला माहित नाही. पण नागांना काद्रवेय म्हणतात. नागांचा उल्लेख पुराणांमध्ये जो येतो तो काद्रवेय या अर्थाने येतो आणि काद्रवेय म्हणजे कद्रूची मुलं. तसं दैत्य म्हणजे दितीची मुलं, दानव म्हणजे दनूची मुलं, तसं काद्रवेय म्हणजे कद्रूची मुलं. आणि कद्रूबद्दल जी कथा प्रचलित आहे बहुतांश ठिकाणी ती येते, त्याच्या बद्दलच्या काही कथा ह्या ब्राह्मण ग्रंथात येतात, म्हणजे खूप जुनी कथा ती आहे असं वाटतं. तर ऋग्वेदामध्ये जे आर्यांचे किंवा वैदिकांचे शत्रू आहे त्यांचा उल्लेख जो येतो तो नाग म्हणून येतो.
नाग या शब्दाचं जे मूळ आहे ते प्रिझुलस्की नावाचे एक फार मोठे मानवशास्त्रज्ञ होऊन गेले आणि भाषा वैज्ञानिक सुद्धा. त्यांनी असं सांगितलं की प्रोटो ऑस्ट्रेलाइट जे लोक होते त्यांच्या भाषेमध्ये जमीन खणण्याची काठी, डिगिंग स्टिक या अर्थाचा शब्द होता लख. आणि लख पासून लांगल हा संस्कृतमध्ये शब्द आला, लांगल पासून नांगर हा शब्द आला. हे मुळात शेती करणाऱ्या लोकांनी सुरुवातीला नांगराचा शोध लागायच्या आधी जी काठी वापरायची त्या काठीनी छिद्र करायचं, त्यात बी रोवायचं. म्हणजे ऋग्वेदामध्ये स्फ्य असा उल्लेख त्या काठीचा येतो आणि ते स्फ्य हे हत्यार म्हणूनही वापरलं जात होतं. म्हणजे अगदी यज्ञामध्ये गायी मारायच्या असतील, गोमांस भक्षण करायचं असेल किंवा गाईला ज्या ठिकाणी ठेवतात असा जो खांब आहे त्या त्या खांबाला टांगून गाईला मारायचं, तर त्यासाठी जे हत्यार वापरलं जात होतं त्याचंही नाव स्फ्य आहे आणि त्याचाच वापर स्त्रिया शेती करण्याकरता करीत होत्या. या निवृत्तीचा उल्लेख कॉम्रेड शरद पाटलांनी केला आहे. ती स्फ्यचा वापर शेतीसाठी करत होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर अशा तऱ्हेने हा लक शब्द हा डिगिंग स्टिक या अर्थाचा आहे. त्यातून मग लांगल शब्द तयार झाला, त्यातून मग नांगर झाला, नांगरपासून नाग झाला, लांगल या शब्दापासून लिंग शब्द तयार झाला असंही डॉक्टर राची ढेरे यांनी त्यांच्या लज्जा गौरी या पुस्तकात म्हटलंय. त्यांनी प्रिझुलस्कीचाच संदर्भ दिलेला प्रामुख्याने प्रोटो ऑस्ट्रेलाइट भाषेशी संबंधित हा शब्द आणि पुढे लिंग आणि नाग हे समानार्थी शब्द आले. आता लिंग आणि नागाचा संबंध काय आहे? तर नाग जेव्हा फणा काढून असतो तेव्हा तो लिंगासारखा असतो, की लिंग जेव्हा शरीर संबंधाच्या वेळी तो वागतो, तर त्यामुळे नाग आणि लिंगामध्ये साधर्म्य आपल्या पूर्वीच्या लोकांना वाटलं असेल. हा एक आर्किटाईप आहे. नाग हा आदी प्रतिमा, त्याला प्रिमॉर्डियल इमेज म्हटलाय कार्ल युंगनी. आणि नागाची भीती, मृत्यूची भीती, नाग हे मृत्यूचं प्रतीक, हा सुद्धा एक आदिबंध आहे, म्हणजे आर्किटाईप आहे असं कार्ल युंगचं म्हणणं आहे. म्हणजे सुरुवातीला माणसांनी काय पाहिलं तर नागाला पाहिलं. जेव्हा त्याला जमीन सपाट करायची होती तेव्हा त्यांनी अशा तऱ्हेने वारूळ नष्ट केले, तेव्हा नाग चावतो आणि माणूस मरतो, मृत्यूचं प्रतीक म्हणून ते आलं. आणि पुरुषाच्या लिंगाशी साधर्म्य सुरुवातीच्या माणसाला वाटलं असेल म्हणून त्यांनी नाग आणि लिंग यात साधर्म्य शोधलं, ते भाषेमध्ये आपल्याला आढळतं. भाषा हा असा पुरावा आहे की जो अतिशय प्राचीन काळापर्यंत आपल्याला घेऊन जातो. तर हे सगळं विवेचन मी यासाठी करतोय. कलानी याला आम्ही गेल्यावर त्या ठिकाणी सुरुवातीला फार सुंदर बुद्ध मंदिर आहे आणि नंतर त्याच्या लागूनच आणखी एक बुद्ध मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये चित्र आहेत आणि शिल्प आहेत, सुंदर शिल्प आहेत, म्हणजे नागशिल्प आहेत, नागचित्र आहेत आणि बुद्धाच्या चरित्रावर रेखाटलेली चितारलेली रेखा भित्तीचित्र आहेत. खूप सुंदर, म्हणजे त्याची जी क्वालिटी आहे ती अतिशय उच्च प्रतीची आहे. त्या ठिकाणी एक चित्र मी पाहिलं, यापूर्वी उल्लेख केला, हेममाला नावाची भिक्खुणी आपल्या सहकार्यासोबत जो बुद्धाचा दात होता तो घेऊन आली, असं एक चित्र त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. आणि मग त्याच्या मागे कद्रू या नागमातेचं मंदिर आहे. म्हणजे नागमातेचं मंदिर, कद्रू या नागमातेचं मंदिर भारतात आहे की नाही मला माहित नाही. माझ्या एकंदर आतापर्यंतच्या आकलनामध्ये, निरीक्षणामध्ये मला कुठेही कद्रूचं मंदिर असा काही उल्लेख आढळला नाही. कद्रूचं एक नाव मनसा असंही आहे आणि मनसा माता ही बंगाल, ओरिसा, हिमाचल प्रदेश आणि तिला मग आणखी वेगळं नाव हरियाणा आणि पंजाबमध्ये आहे. किंवा गोगा नावाचं एक नाग आहे, त्याच्याशी संबंधित ती देवता मानली जाते. आणि मनसा ही जी देवता आहे म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण करणारी या अर्थाचा हा शब्द आहे. कद्रूचा अर्थ मात्र आपण कंजूष करून टाकला आणि तिला, मनसेला किंवा कद्रूला जे जोडलं गेलं ते आस्तिक या एका नाग पुरुषाशी जोडलं गेलं. साने गुरुजी यांची आस्तिक नावाची कादंबरी आहे आणि या कादंबरीमध्ये आस्तिकची कथा सांगताना प्रामुख्याने नाग लोकांचं जे वैर होतं आर्यांचं, ते मिटवण्यात आस्तिकाचा सहभाग कसा होता हे त्यांनी सांगितलं. आणि नागानंद नावाचं त्यांनी एक पात्र रेखाटलंय. वास्तविक नागानंद नावाचं एक नाटक जे आहे श्रीहर्षाचं, त्या ठिकाणी नागानंद नावाचं पात्र नाही, जिमुतवाहन नावाचं पात्र आहे. आणि जिमुतवाहन हा नागांना वाचवतो, त्यामुळे नागांना जो आनंद होतो त्यावरून नागानंद हे नाव त्यांनी त्या नाटकाला दिलं. आता हे यासाठी संदर्भ सांगितले की अभ्यासकांना हे कळावं की नागांचं जे चित्रण आहे ते संस्कृतमध्ये कसं आहे, मराठीमध्ये कसं आहे. आणि या ठिकाणी आपण श्रीलंकेत जातो आहे तर तिथे पूर्ण परिसर नागांचा आहे आणि तो चांगल्या स्थितीत आहे, म्हणजे तिथली शिल्प सगळ्यात चांगल्या स्थितीत आहे असं आम्हाला गाईडने सांगितलं. आणि कद्रूचं मंदिर माझ्या तरी पाहण्यात आतापर्यंत नव्हतं. मी कर्नाटकात बेलूर नावाचं जे हसन जिल्ह्यातलं बेलूर नावाचं अतिशय महत्वाचं मंदिराचं गाव आहे, त्याच्या मंदिराच्या आवारामध्ये ज्या भिंती आहेत त्या भिंतीमध्ये एक कद्रूचं शिल्प म्हणून सांगितलं जातं, तर तेवढं वगळला, ते दुय्यमच आहे, तिथे काही फार महत्वाचं ते नाही आहे. पण या ठिकाणी मात्र तिला महत्वाचं स्थान आहे. यावरून नाग आणि आर्य या संघर्षामध्ये नागांना जे आश्रय, जे स्थान मिळालं, आश्रयस्थान मिळालं ते श्रीलंका असावं आणि मोठ्या प्रमाणात नाग कुलचिन्ह असलेले लोक त्या ठिकाणी असावेत, त्याचा प्रत्यक्ष पुरावा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. बरेचदा नागवंशी हा शब्द वापरण्यात येतो, त्याचं स्पष्टीकरण आवश्यक आहे. वंश हा शब्द संस्कृतमध्ये कुटुंब या अर्थाचा आहे आणि नाग हे कुटुंबाचं प्रतीक नाही, कुळाचं प्रतीक आहे. आणि इंग्लिशमध्ये रेस या अर्थाचा हा शब्द वापरण्यात येतो. बरेच लोक आम्ही नागवंशी असं म्हणतात, पण त्यांना याचा अर्थ नेमका माहीत नाही. नागवंशी शब्दाचा अर्थ होतो नाग ज्यांचं कुलचिन्ह आहे अशा कुटुंबांचं कुटुंबांचा परिसर किंवा कुटुंबांचा समूह असा अर्थ त्याचा होतो. आता या ठिकाणी नागराजे होते असं आम्हाला गाईडनी सांगितलं. आणि हे सांगताना त्यांनी गोष्ट फार मजेदार सांगितली की ते ज्या लोकांना पुत्रप्राप्ती होत नाही, म्हणजे संतानदाता म्हणून नागाची ओळख जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आहे. आणि ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही असे लोक या ठिकाणी कद्रू मातेची पूजा करायला येतात. तर त्यांनी स्वतःचीच आठवण सांगितली. आठवण म्हणजे त्याचा अनुभव. त्या अनुभवावरून कळतं की कोणत्या धारणा नागाबद्दल श्रीलंकेमध्ये आहेत. तर तो म्हणाला, मला 2 मुलं झाली, पण मला आणखी तिसरं मूल पाहिजे होतं, ते काही होत नव्हतं, बराच काळ मुलबाळ नव्हतं. आता अशी 2 मुलं झाल्यावर मुलबाळ कशाला पाहिजे असं आपल्याला वाटू शकेल, पण त्याला वाटलं तिसरं पाहिजे. तर तो मग त्या कद्रू या नागमातेचं मंदिराचं दर्शन घ्यायला जात होता ना बायकोसोबत. एकदा तो काहीतरी दुसरीकडे गेला असताना बायको त्या ठिकाणी होती आणि तिने सांगितलं की एक वयस्कर माणूस आला दाढी असलेला, आणि त्यांनी तिच्या हातात काहीतरी एक पाकिट दिलं, थैली दिली, ते गरम होतं काहीतरी खाद्यपदार्थ, आणि त्यांनी सांगितलं हे तू खा. आणि मग ते गरम होतं. मग जेव्हा ती नवऱ्याला सांगितलं अशा प्रकारचा एक पदार्थ मला दिलेला आहे, तर आम्ही त्याला शोधायला गेलो, तर तो माणूस गायब झाला. म्हणजे चमत्काराची कथा अशा तऱ्हेने त्या ठिकाणी आम्हाला सांगितली. आता ते काहीतरी खाद्यपदार्थ होते, ते खाल्ल्यामुळे त्याला मुलगा झाला असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजे अशा तऱ्हेने संतानदाता नाग ही जी संकल्पना जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आहे ती सुद्धा या ठिकाणी आहे. आपण जर ओरिसा किंवा बंगालच्या काही भागात गेला तर त्याही ठिकाणी अशाच प्रकारच्या समजुती आहेत. पण त्या ठिकाणी विषहरी असं मनसा या मातेला म्हटलं. एखाद्याला साप चावला असेल तर तिचं नाव घेतलं की विष नाहीसं होतं, अशी एक समजूत त्या ठिकाणी आहे. पण हे चुकीचं आहे. विष जो विषारी नाग असेल, विषारी साप असेल, नाग तर विषारी असतो, तो इतरही साप आहेत, असे 5-6 प्रकारचे नाग आहेत, साप आहेत जे विषारी आहेत. आपल्या महाराष्ट्रात 5 प्रकारचे आहेत. घोणस आहे, नाग आहे, फुरसे सुद्धा आहे कोकणातला, तर आणखी एक आहे. असे चार नागाचे प्रकार जे आहेत, सापाचे प्रकार विषारी, ते महाराष्ट्रात आहेत. आणि बाकी मग आपण जे पाहतो आपल्या अवतीभोवती सापडणारे, हे एक तर अर्धविषारी असतात किंवा बिनविषारी असतात. तर बिनविषारी सापाने चावलं तर काही होत नाही, पण आपल्याला इतर रोग होऊ शकतात. म्हणजे त्याला त्या नागाच्या सापाला दाताला जे चिकटून जंतू येतात त्याचे आजार होऊ शकतात, पण प्रत्यक्षात माणूस मरत नाही, पण त्वचा रोग होऊ शकतात. पण काळजी घेतली पाहिजे, औषध घेतली पाहिजेत. मंत्रतंत्राने काही नागाचं विष उतरत नाही आणि नागाचं विष संपवता येत नाही. पण तिकडे समजूत का आहे? कारण तिथे मोठ्या प्रमाणात नाग येतात आणि त्यांच्याकडे पैसे नाही, गरीब लोक आहेत, म्हणून त्या लोकांमध्ये ही समजूत आहे. तर या ठिकाणी अपत्य प्राप्ती होण्याकरता त्या ठिकाणी तो जात होता, नलिन नालक नावाचा एक आमचा गाईड. आणि मग त्यामुळे तिथे अनेक लोक आम्ही पाहिलं, त्या मंदिराच्या अवतीभोवती खूप लोक अशा तऱ्हेने आराधना करीत होते. आणि विशेषतः बुद्धाच्या बाबतीत सांगितलं जातं, मुचलिंद नावाचा नाग जो होता त्यांनी बुद्धाला वाचवलं, संकटातून वाचवलं.
अशी एक कथा आहे. तसं पार्श्वनाथाबद्दलची कथा आहे. धरणीधर नावाचा नाग होता, त्या धरणेंद्र असंही त्याचं नाव आहे. अहिच्छत्र या ठिकाणी, अहिच्छत्र हे भारतातलं ठिकाण आहे आणि म्हणून त्या ठिकाणी नागांचं राज्य निर्माण झालं किंवा नागांनी बुद्धाला मदत केली, तशी पार्श्वनाथाला मदत केली. बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर हे दीक्षा देण्याकरता किंवा घेण्याकरता जे ठिकाण निवडलं त्या गावाचं नावच नागपूर आहे. आणि त्यांनी स्पष्टीकरण दिलं, हेच ठिकाण यासाठी निवडलं की नागांनी पहिल्यांदा बुद्धाला मदत केली होती, ते बुद्धाचे पहिले अनुयायी नाग कुलचिन्हधारक लोक होते. आता विनयपिटक हा जो ग्रंथ आहे, विनयपिटक हा भिक्खूंच्या नियमासाठी निर्माण झालेला ग्रंथ आहे. संघाचे नियम म्हणजे बौद्ध संघ कसे असावे, भिक्खू संघ कसे असावे, भिक्खूंनी कोणकोणते आचार पाळावे, कोणते कापड घ्यावेत किंवा कोणत्या प्रकारचा आहार घ्यावा, लोकांशी संपर्क कसा करावा, या संबंधी नियम सांगणारा हा ग्रंथ आहे. विनय म्हणजे नियम. तर अशा या ग्रंथामध्ये मात्र नागाच्या विरोधात एक कथा आली आहे की एका भिक्खूंच्या विहारामधून खूप मोठ्या प्रमाणात नागाची तोंड बाहेर आली आणि मग ते नाग चावायचा प्रयत्न करायला लागले. आता ही प्रतिकात्मक कथा आहे. म्हणजे नाग लोकांनी जेव्हा बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्यांच्या विरोधात जो वर्ग होता त्यांनी तयार केलेली कथा आहे. अशा प्रकारच्या अनेक कथा आणि मिथकं, परस्पर विरोधी कथा आणि मिथक आपल्याला सापडतात. आणि भारतीय पुराणामध्ये प्रामुख्याने नाग आणि गरुड यांच्या वैराची कथा सापडते. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही नागांची कथा पाहाल त्या ठिकाणी गरुडाची कथा सापडते. आणि प्रामुख्याने विष्णू ज्यावर बसलेला आहे तो गरुड, त्याच्या दोन पाय हातामध्ये किंवा पायामध्ये, त्याला पायच असतात, हात नसतात, तर त्यात नाग असा दाखवला जातो. मेक्सिको नावाचा जो देश आहे अमेरिकेला लागून असलेला, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं चित्र त्यांच्या राष्ट्रध्वजावर आहे. आता तिथली कथा अशी आहे की तिथले लोक जे आस्तेक लोक होते, आस्तेक नाव आहे, ॲस्टेक. आता आपल्याकडे आस्तिक शब्द आलेला आहे. आस्तिक शब्द एका नागासाठी वापरला आहे. आस्तिक शब्द तत्वज्ञानाच्या प्रवाहामध्ये ईश्वराला मानणारे किंवा चातुर्वर्ण्य, वेदप्रामाण्य आणि यज्ञाला मानणारे, ह्या दोन्ही अर्थाचा आहे. पण कदाचित हा शब्द ॲस्टेक वरून आला असेल का, सगळ्यात जुनी संस्कृती जी आहे, भारतीय संस्कृतीपेक्षा जुनी संस्कृती ही मेक्सिकन संस्कृती आहे. त्या ठिकाणी केत्झल कोएतल नावाच्या नागाची कथा सांगण्यात येते आणि तो पिसा असलेला नाग आहे. आपल्याकडे पिसा असलेल्या नागाच्या कथा येतात. तर अशा तऱ्हेने मेक्सिकोपर्यंत किंवा आफ्रिकन देशामध्ये सगळीकडेच तुम्हाला नागांच्या कथा आढळतात. तशाच प्रकारच्या कथा आणि त्या सगळ्या ठिकाणी नाग आणि गरुड यांचं वैर दाखवण्यात येतं. नाग हे भूमिपुत्र ज्यांनी शेती केली पहिल्यांदा आणि नंतर त्यांच्या परिसरात बाहेरून आलेले लोक म्हणजे गरुड, असा अर्थ या ठिकाणी माझ्या एकंदर संशोधनातून, अभ्यासातून मला गवसला. पण गरुड हे सूर्याचं प्रतीक काही लोकांनी मानलंय, अभ्यासकांनी, मॅक्स मुलर वगैरे.
आपल्याकडे राणा दांडेकर वगैरेंनी, जे डेक्कन कॉलेजमध्ये होते, फार मोठं नाव आहे, यांनी सुद्धा गरुड हे सूर्याचं प्रतीक मानलं आणि पुढे गरुडापासून विष्णू हे दैवत तयार झालं. अशा प्रकारचा इतिहास आहे. विष्णू हा स्वतंत्र संशोधनाचा आणि अभ्यासाचा विषय आहे. गरुड सुद्धा स्वतंत्रपणे अभ्यासाचा आणि संशोधनाचा विषय आहे. पण नाग आणि गरुडांच्या कथा ज्या भारतीय पुराणात येतात त्यात पुन्हा कश्यप याला दोन बायका होत्या, जसं दिती आणि अदिती, तशा कद्रू आणि विनता. विनता शब्द कसा आहे? नम्रता या अर्थाचा आहे. कद्रू ही कंजूष किंवा थोडीशी कपटी या अर्थाचा शब्द आहे. तर कद्रू आणि विनता, विनतेची मुलं जे वैनतेय म्हणजे गरुड आणि कद्रूचे पुत्र हे नाग, तर त्या दोघी आपसात भांडतात. सवती मत्सराची कथा म्हणून अख्ख्या सगळ्याच पुराणामध्ये आपल्याला कथा सापडते, भारतीय पुराणामध्ये. त्याचं मूळ तुम्हाला ऋग्वेदात कुठेतरी सापडतं, पण ऋग्वेदात ह्या कथा अशा विस्ताराने आले नाही, सूचक आलेले आहेत, अही वगैरे शब्द आले आहेत आणि त्या अहीशी संबंधित जेवढ्या कथा आहेत त्या इराणशी संबंधित आहेत. म्हणजे नाग आणि गरुड हे दोन्ही कुलचिन्ह किंवा दोन्ही प्रकारचे समाज हे मुळात इराणमधले होते आणि भारतात आल्यावर त्यांचं वैर हे त्यांच्या ग्रंथातून त्यांनी व्यक्त केलं. तेव्हा विनता एकदा म्हणाली की सूर्याचा जो अश्व आहे तो अश्व त्यांनी पाहिला आणि त्यांनी म्हटलं की त्याचं शेपूट कोणत्या रंगाचं आहे? विनता म्हणाली पांढऱ्या रंगाचं आहे आणि कद्रू म्हणाले की काळ्या रंगाचं आहे. तर ते काळ्या रंगाचं नव्हतं, पण कद्रूला वाटलं. मग शर्यत लागली. मग शर्यत अशी लागली की ते जर काळ्या रंगाचं असेल तर मी 500 वर्ष तुझी गुलामी करेल, असं विनता म्हणाली. कद्रू म्हणाले ठीक आहे, तुझं चॅलेंज मी स्वीकारलं. आणि तिने मग आपल्या पुत्रांना सांगितलं, जे सर्प होते त्यांना सांगितलं की तुम्ही जा आणि त्या सूर्याच्या घोड्याला, शेपटाला चिपकून राहा, म्हणजे ते काळं दिसेल, म्हणजे मी शर्यत जिंकेल. ते साप काही तयार झाले नाही. म्हणजे कथा मोठी मजेदार असते, एक कथा दुसरीशी जोडली जाते. मग तिने शाप दिला की बा तुमचा विनाश होईल. एखादी आई आपल्या मुलाला कसा काय शाप देऊ शकते? म्हणजे वाईट आई, बॅड मदर या कन्सेप्टमध्ये, म्हणजे एक कार्ल युंगच्या आर्किटाईपमध्ये गुड मदर आणि बॅड मदर असा एक आर्किटाईप आहे. म्हणजे आई चांगली असते आणि वाईटही असते, एखादी आई चांगली असते, एखादी वाईट असते, असा त्याचा अर्थ. मग ते त्यांना शापमुक्त वगैरे ब्रह्मदेवाने केलं अशी कथा जोडली आणि सर्पसत्राच्या वेळी नागांचा संहार थांबला. एकदम महाभारतातल्या कथेशी ते जोडून टाकलं पुराणिकांनी. तर मुळात नाग आणि वैर यांचा संघर्ष आहे, नाग आणि गरुड यांचा संघर्ष आहे, पण इथे नागाची आई आणि नागाची मुलं असाही संघर्ष पुराणांनी रंगवला. म्हणजे त्यांचं चरित्रच विकृत करून टाकायचं. म्हणजे अख्ख्या भारतभर तुम्ही गेलात तर नागपूजा सर्वत्र आढळते. दक्षिण भारतात तर नागकाऊ नावाचं एक ठिकाण असतं, तिकडे केरळमध्ये प्रामुख्याने नैऋत्य दिशा जी असते त्या दिशेला त्यांचं जे देवकुल असते त्या देवकुलाला ते नागकाऊ म्हटलं. नागांसाठी राखून ठेवलेलं पूजास्थान.
आणि कर्नाटकात, केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये किंवा आंध्रमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली नागांची शिल्प असतात आणि ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी ते तयार केलं असतं, त्याला नागक्कल म्हणतात. जसं विरक्कल म्हणजे वीराची शिळा, नागक्कल म्हणजे नागाची शिळा. ही कोणी द्यायची? ज्यांना संतान प्राप्ती होत नाही. संतान प्राप्तीचा संबंध अशा तऱ्हेने नागाशी जोडला गेलाय. आपण ज्या ठिकाणाबद्दल आता चर्चा करतो कलानिया, त्याही ठिकाणी अशा तऱ्हेच्या प्रथा आणि परंपरा आहेत. म्हणजे बौद्ध धर्म असताना सुद्धा ज्या स्थानिक धारणा आणि प्रथा परंपरा मात्र कायम राहतात. विचार आणि भावना यामध्ये तफावत कशी असते याचंही प्रतीक आहे म्हणून या ठिकाणी थोडीशी विस्तृत चर्चा मी या ठिकाणी केली, ही पुरेशी आहे असं मला वाटतं.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 2452 5538.